मुंबईसह राज्यातल्या 13 मतदारसंघात सकाळी 7 वाजल्यापासून शांततेत मतदानाला सुरुवात झाली. उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार विधिज्ञ उज्ज्वल निकम, तर त्यांच्या प्रतिस्पर्धी वर्षा गायकवाड यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. उत्तर मुंबई मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार पियुष गोयल यांनीही मतदानाचा हक्क बजावला. दक्षिण मुंबई मतदारसंघातल्या महायुतीच्या उमेदवार यामिनी जाधव, तर त्यांच्या विरोधातले महाविकास आघाडीचे उमेदवार अरविंद सावंत यांनीही मतदानाचा हक्क बजावला. मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार, भाजपाचे ज्येष्ठ नेते राम नाईक यांच्यासह सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनीही मतदानाचा हक्क बजावला. ईशान्य मुंबईत महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दीना पाटील यांनी मतदान केलं. सुप्रसिद्ध अभिनेते अक्षय कुमार यांच्यासह फरहान अख्तर, राजकुमार राव यांनीही मतदानाचा हक्क बजावला.